ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजाविधी. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केले जाते. यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीचे कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीचे आयुष्य सुखी होते. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहे. पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला होता आणि दुसरा गुरुवार हा उद्या म्हणजेच बारा डिसेंबरला असणार आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला जातो, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायी ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, धन, धान्य, आयु, आरोग्य याची बरकत होत असते. तर उद्या सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठून सर्व कामे उरकून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. श्री गणेशाचा आणि माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. व्रत उपवासाचा संकल्प करायचा आहे. चौरंगावरती स्वच्छ लाल आणि पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर कळशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षदा, नाणे टाकून त्याचं पूजन करायचं आहे. त्यात नाणे कलशावर पाच विड्याची किंवा आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे. नंतर काही तांदूळ चौरंगावर पसरवायचे आहे आणि त्यावर कलश स्थापित करायचा आहे. आता हळदी कुंकू फुलांचा हार अर्पण करून कलशाची पूजा करायची आहे. त्यानंतर देवीच्या मूर्तीला हळद कुंकू लावून सजवायचं आहे. फुले, हार, अगरबत्ती, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून देवीची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर अर्पण करायची आहे. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. देवीच्या लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करायचा आहे. तिचं ध्यान करायचं आहे, स्मरण करायचं आहे. भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या संपूर्ण सेवा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर उद्या असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. असं म्हणतात ना की मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि बघत असतात की किती कोण उपाय करत आहे, सेवा करत आहे, कष्ट करत आहे. आपल्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी या सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असतात.
आणि आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा व्हावी, आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दोष आहेत तर ते दूर व्हावे, जीवनामध्ये असणारा जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व संपून जावा, मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या संपूर्ण पूर्ण व्हाव्या यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. त्यासाठीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे उपाय करणं, या सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या कष्टाची सुद्धा जोड आपल्याला लागत असते. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, त्यामुळे जर उद्या तुमच्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला आली तर तिला हळदी कुंकू देऊन तिला काहीतरी खाण्यासाठी तुम्ही देऊ शकता, केळ देऊ शकता किंवा साखरसुद्धा तिच्या हातावरती दिली तरी चालेल. एखादी सुवासीन महिला ही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये सुद्धा येऊ शकते, त्यामुळे तिचा मानपान करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर उद्या आपल्याला काय करायचं आहे, उद्या आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कशासाठी तर बघा, आपल्या धर्मग्रंथांमध्ये सांगितलं जातं की ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना आंघोळीच्या वेळेस आपल्याला गंगेमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही की आपण आंघोळी करण्यासाठी गंगेमध्ये स्नान करावं किंवा मग प्रत्येकाच्या आजूबाजूला या पवित्र नद्या नसतात. त्यामुळेच आपल्या पुराणांमध्ये हे उपाय सांगितले जातात की आपण आपल्याच घरामध्ये ज्यावेळेस आंघोळ करत असतो त्यावेळेस त्यामध्ये जर ह्या काही वस्तू टाकल्या तर ते जे पाणी आहे तर ते गंगेसमान पवित्र होऊन जात असतं आणि आपल्यावरती भरभरून देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. तर आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघा, आपल्या मनामध्ये खूप नकारात्मक विचार येत असतात. आपण कधीच कोणत्याच गोष्टींबद्दल सकारात्मक विचार करत नाही. अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात पण त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही, कारण का आपला एक ऑरा जो असतो तोच एक नकारात्मक होऊन गेलेला असतो. त्यामुळेच ज्या ह्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर जाव्या, जीवनातील सर्व शत्रू संपावे. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला अजिबात माहीत नसतं. त्यामुळे हे जीवनातील जे काही शत्रू आहे आणि त्यामुळे तो जो शत्रूंचा त्रास आहे आपल्याला होत असतो. हे लोक आपल्या घरात येतात पण आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना हे आपल्यालाही माहीत नसतं. त्यामुळे हे जे दोष आहे आपल्या जीवनातले तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठून सर्वात प्रथम भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुळशीचं पूजन सुद्धा उद्या आवर्जून करायचं, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे संध्याकाळी सकाळी तुळशीला दिवा लावायला अजिबात विसरू नका.
त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं पूजन करायला अजिबातही विसरू नका. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही आंघोळीसाठी जाणार आहात ना तर त्या त्यावेळेस तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे उद्या सर्वांना माहीत आहे की भगवान विष्णूंना जे अतिशय प्रिय आहे ती वस्तू म्हणजे हळद. उद्या हळदीला खूप खूप महत्त्व आहे, त्यामुळे उद्या आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ही हळद जी आहे तर ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळदीमुळे आपल्या जीवनातील जे काही नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष आहेत तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर उद्या अजून दोन वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे गुलाबाचे फूल किंवा गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबाचं गुलाबजल, यापैकी कोणतीही एक वस्तू टाका आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या टाकून आपल्याला उद्या आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे, भगवान विष्णूंचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर एक मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे की मी माझ्या जीवनामध्ये जे काही काम मी हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये मला नक्कीच यश मिळणार आहे, माझ्या जीवनातले सर्व त्रास संपून जाणार आहे. आणि त्याचबरोबर आंघोळ झाली की भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायला अजिबात विसरू नका. आणि नंतर आपलं जे रोजचे देवपूजन असतं तर ते करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीची सकाळ संध्याकाळ आरती करा. पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई भगवान विष्णू माता लक्ष्मीला अर्पण करा. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी सहस्रनाम, लक्ष्मी चालीसा, विष्णू चालीसा या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करा. बघा, उद्याचा दिवस एक सकारात्मक ऊर्जा आपल्यासाठी घेऊन येणार असतो. त्यामुळे उद्या होईल तितकी सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जे काही उपाय कराल ना तर त्यामध्ये एक भक्ती, श्रद्धा आणि विश्वासाने उपाय करा. नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.